Welcome back to my channel. इथं बघू शकताय तुम्ही, आज मी संध्याकाळी आपलं शूट चालू केले. ज़्यादातर आपण मॉर्निंगचं शूट असतं, तर मी म्हटलं चला आज थोडीशी घाई गडबड पण होती आणि म्हटलं तरीही खूप महत्त्वाचं होतं, तर म्हटलं चला ब्लॉग शूट करूया. तर इथं बघू शकताय तुम्ही. आणि इथं तुम्ही आता म्हणाल एवढ्या रात्री एवढ्या उशिरा तू काय स्टिच करते, तर इथं मी आस्थासाठी लेहंगा स्टिच करत होते. म्हणजे अचानकच ठरलं माझं, कारण मॅमनी कालच त्यांची नोटीस दिली होती की उद्या दहीहंडी आहे तर राधाकृष्णाच्या वेशात पाठवा मुलांना म्हणून. तर मी म्हटलं बाहेर जायचं होतं पंढरपूरला, तर पंढरपूर संडेला बंद असतं, मग काय माझ्याकडे ऑप्शन नव्हता. दिवसभर माझं डोकं खूप दुखत होतं. रात्री अचानक ठरवलं की म्हटलं चला आस्थासाठी लेहंगा स्टिच करूया आणि मी अचानक बसले मशीनवरती. तर आत्ता तुम्हाला सांगू का 9:30 वाजलेले आहेत आणि इथं माझी ती तयारी चालू आहे, कारण सकाळी म्हटलं तिला आवरून पाठवायचं म्हणून मी आपलं लागले होते तयारीला. म्हटलं जसं असेल तसं घरी आपलं तयार करूया तिच्यासाठी, कारण बाहेर कुठं जाऊन आणणं तर पॉसिबल नव्हतं, सांगोला तर एवढ्या उशिरा जाऊ शकत नव्हतं. तर म्हटलं चला जसा येईल तसा येईल, <laughs> ट्राय तरी करू म्हणून इथं लागले होते मी तयारीला. तर आता इथं बघू शकताय जवळपास माझं आता स्टिच करून होत आलेलं आहे. तर हे बघा मी वरचा पार्ट अगोदर स्टिच करून घेतला होता, तर आता इथं खालचं स्टिच करते. तर तुम्हाला दाखवते मी आस्थाला घालते अगोदर. बघू बसतंय का व्यवस्थित? हा थांब बघू, पाठीमागनं दाखव फिरून. हा आता सकाळी घालून जायचा, थोडासा सैलच ठेवलाय, म्हटलं जरा कम्फर्टेबल वाटेल. <laughs> बघू <laughs> ऐ हा. आणि तुम्ही बघितलं तिला रात्री मी घालून बघितला होता कसा बसतोय ते. म्हटलं आता सकाळी सगळं तयार झाल्यानंतर दाखवावं तुम्हाला. तर सकाळी सकाळी आलं होतं वॉकला इथं. तर आत्ती मी आणि मामा आम्ही फिरून येऊन बसलो होतो आणि आरव दादा आत्ता जस्ट उठलाय, तर तो आलाय. आता 6:15 वाजलेले आहेत. मला आता खूप घाई आहे, गडबड आहे. आणि तुम्हाला म्हटलं तसं आस्थाला राधाच्या लुकमध्ये तयार करायची होती, त्याच्यामुळे मला बराचसा टाईम लागणार होता, खूप सारी धावपळ होणार होती. म्हणून म्हटलं चला आता फटाफट जाऊन अगोदर तयार होऊया आणि मग पटपट काम आवरलं तर आस्थाचं मला लवकर तयार करता येईल तिला. झालं का? <laughs> आणि सगळ्यात महत्त्वाचं बोलण्यात मी विसरून गेले, आज आपला श्रावणातला चौथा सोमवार आणि आज आहे श्रीकृष्ण जन्माष्टमी. तर तुम्हा सगळ्यांना श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या खूप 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 शुभेच्छा. तर इथं माझी स्वयंपाकाला सुरुवात झालेली आहे. खूप जास्त घाई गडबड होती. आत्ती कणिक मला मळून द्यायला लागलेले आहेत, माझी भाज्यांची तयारी चालू आहे. आस्था गेले आंघोळीला पप्पांसोबत. तर चला मग आवरून घेते फटाफट आणि तिलाही रेडी करते.
की शुरुआत होती है. ये सारे त्योहार एक के बाद एक चलते शुरू होते हैं जो आगे क्रिसमस तक पहुंचते हैं. तो त्योहार के सीजन में बढ़िया एक्शन देखते
आणि इथं तर माझ्याकडे फक्त एक 7 ते 8 मिनिट बाकी होते, तर मला फटाफट तिला रेडी करायचं होतं. पण असं झालं की बरीचशी तयारी माझी बाकी होती, पण आता मी म्हटलं नको जाऊ दे, जेवढं आहे जसं आहे तेवढंच घालून तिला पाठवावं. आणि तिला दिवसभर स्कूलमध्ये म्हणजे दुपारपर्यंत तर तिला कॅरी तर करता आलं पाहिजे ना, त्याच्या हिशोबानेच मी तिला आवरलं.
आपको मिलने होता है रिजर्व डॉलर में, तो अब वो हमारा रिजर्व
ये इकडं, इथं बरं. हा चला
लग रहे थे। अच्छा, बच्चों के जाके भागने में टाइम नहीं मिला।
बरं, मी घालते तुला बॅग, उतर खाली चल. थांब थांब अडकवते. टिकली लावली की गंधच नव्हता त्याच्यामुळं. हो थांब, काय झालं बोल.
मम्मी, मी कुठं चेंज करू कपडे?
कपडे मॅम मॅम करतात, मॅमला सांगायचं. बाय.
मम्मी, एकच सूट घातली.
बर बर. आणि आस्ताला तयार करून पाठवायचं असल्यामुळे आज देवपूजेला खूप लेट झालं मला. आता 8:15 वाजलेले आहेत, मुलं गेली तर म्हटलं चला अगोदर आता देवपूजा करून घेते. आत्ती गेले आंघोळीला, तर तोपर्यंत बाकीचं मी सगळं आवरून घेते आणि मग परत चहा वगैरे घेऊ दोघीजण. <laughs> सकाळी कसं लवकर देवपूजा झाली की मला कसं खूप भारी वाटतं बरं का. मग अशा आत्तींची आंघोळ नव्हती झाली म्हणून आता घेतलं आत्तींना. मग काय दिदूही जायची ती आवरायची इतकी गडबड गडबड, आणि त्यात आज सकाळी उठली पण नाही ती लवकर, त्याच्यामुळे लयच गडबड झाली.
नाही. आज सोमवार, दोघींचा उपवास आहे जन्माष्टमीचा.
हा.
हा, तर तुम्हाला सर्वांना परत एकदा श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या खूप खूप शुभेच्छा.
तुम्हाला सर्वांना श्रीकृष्ण
खूप खूप शुभेच्छा.
खूप खूप शुभेच्छा.
शुभेच्छा.
अडकतंयच तसंच म्हणून.
अवघड शब्द बोलताना तिला अडकते. हा, तर चालू आहे आता आमची रुटीन पूजा वगैरे काय तर संध्याकाळी होईल सगळं. तर बाकीचा ब्लॉग तुम्हाला नंतर पाहायला भेटेलच, पण इथंपर्यंतचा ब्लॉग कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बाय.
Bye bye.
<laughs>